नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Konkani Suyog चॅनलवर. तर आजचा डे आहे अकरा, दिवस अकरा, डे इलेवन, दिवस अकरा आहे. तर निघालेलो आहे ऑफिस, ऑफिस नाही तरी ते ट्रेनिंगच चालू आहे आता. तर थोडे ब्लॉग लेट येतील, तर जरा ॲडजस्ट करा. तर चला निघू, लेट होत आहे पर डे. भेटू संध्याकाळी. आणि आम्ही जॉबवरनं आलो, थोडं लेट झालं आहे. गुरुवारचं मार्वेशीचं थोडं सामान विमान घेऊन आल्यामुळे लेट झालेलं आहे. तर आणि आत्ता आलेलो आहे आम्ही कुठे, शिवकडे, कारण की शिव आज आलेला नाही घरी, तर शिवला भेटायला आलो आम्ही. नाही पिलो हा, कारण की शिव आमचं जाणार आहे गावाला, गावाला जाणार आहे. ही बघा, गावाला जायची तयारी झाली काय ग?
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे. तुझी झाली?
झाली बोल, बॅग भरली.
किती बॅग भरलेस?
एक.
गाडी बिडी घेऊन जा सर्व खेळायला.
सायकल नेणार आहे.
हा काय, मी पण येऊ?
चल बोल, चल.
हम्म, जागा आहे का गाडीत?
मज्जा करू. भरपूर आहे बोल.
तुम्हाला सुट्टी नाही ना? सुट्टी नाही सांग आईला, आम्हाला सुट्टी नाही. ह्याच्यामध्ये आहे माझी भाजी, भाजी. चला घरी जाऊन जेवू, कारण की मम्मी पण जायचंय गावाला. चला बाय बाय करा, इकडे इकडे बाय करा मला, इकडे बाय बाय.
इकडे कर, इकडे बाय.
गावी जायच्या टायमाला हिची अशी नाटक. हा आला परत, याला घे दादा, उडी याला. हे चालले गावी, साडे नऊ वाजता निघता निघता साडे. अजून काय राहिले? नाही. Okay, feeling okay?
अकरा नंबर, अकरा प्लॅटफॉर्म चला.
लवकर या. हम्म. तुम्ही मलाच सांगा. ते संपलेलं आहे डे इलेवन पण कॅडबरी खात आहे. तर चला गुड नाईट, भेटू डे ट्वेल्वमध्ये, बारामध्ये. चला बाय बाय.